मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, धर्मवीर छत्रपती संभाजी राज्यांशिवाय मराठ्यांच्या अजून एका छत्रपतींचा मृत्यू शत्रूंनी हालहाल केल्यामुळे झाला होता. यांच्याबद्दल जाणून घेण्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. समकालीन शेरगावकर भोसले बखरीनुसार अठराशे अठरा साली इंग्रजांनी मराठ्यांचे संपूर्ण राज्य जिंकून घेतले आणि सातारा हे छत्रपतींचे वेगळे राज्य निर्माण करण्यात आले. या गादीवर इंग्रजांनी प्रतापसिंह महाराजांना बसवले आणि नंतर छत्रपती प्रतापसिंह महाराजांना अन्यायाने गादीवरून काढून इंग्रजांनी त्यांच्या जागी त्यांचे बंधू शहाजी उर्फ आप्पासाहेब महाराजांना छत्रपती केले. आता या छत्रपती शहाजीराजांना मूलबाळ नसल्याने त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली एक पुत्र दत्तक घेतला. ते होते शेरगावकर भोसले घराण्यातील चिमाजीराजे भोसले यांचे नातू आणि आबोजी भोसले यांचे पुत्र भाऊसाहेब. आणि याच भाऊसाहेबांचे नवीन नाव पुढे जाऊन व्यंकोजीराजे महाराज ठेवण्यात आले. यानंतर थोड्याच काळात म्हणजेच पाच एप्रिल अठराशे अठ्ठेचाळीस रोजी छत्रपती आप्पासाहेब महाराज निधन पावले आणि यामुळेच भाऊसाहेब म्हणजेच व्यंकोजीराजे महाराज छत्रपती झाले. पण वर्षभरातच म्हणजे एक मे अठराशे एकोणपन्नास रोजी इंग्रजांनी त्यांना छत्रपती मानण्याबाबत नकार देऊन सातारा गादीच खालसा केले. मराठ्यांचे छत्रपती गादीचे शेवटचे छत्रपतीचे स्थान काही अशा प्रकारे संपुष्टात आले. त्यानंतर अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामात इंग्रजांनी व्यंकोजीराजांना कैद करून जवळजवळ सात वर्षाचा तुरुंगवास दिला. कैदेत असताना हाल अपेष्टा सोसत मराठ्यांच्या शेवटच्या छत्रपतींचाही अंत झाला.